पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गावात दवंडी देण्याची पद्धत सुरू असताना ती बंद करायला का लावली याचा जाब विचारत वृद्ध सरपंच व त्याच्या पत्नीला मारहाण केल्याप्रकरणी तरुणासह चौघांवर गुन्हा नोंद करण्यात आला. सदर घटना शिरपूर तालुक्यातील वकवाड गावात चोवीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. या मारहाणीत सरपंच सुकलाल किसन पावरा वय सदुसष्ट व नेरवासीबाई सुकलाल पावरा हे दोघं पती पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रुग्णालयातून सुकलाल पावरा याने जबाब दिल्याने संशयित विकेश साहेबराव पावरा, विराट साहेबराव पावरा, विशाल साहेबराव पावरा, विन्या साहेबराव पावरा सर्व राहणार वकवाड, तालुका शिरपूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. शिरपूर तालुक्यातील वकवाड गावात शासकीय योजनांची माहिती देण्याचं काम दवंडीच्या माध्यमातून सुरू होतं. दरम्यान दवंडी बंद करायला का लावली असे विकेश पावरा याने वृद्ध सरपंच किसन पावरा याला जाब विचारत लोखंडी पाईपने मारहाण तसेच पत्नी निर्वासीबाई यांनाही मारहाण केली. दरम्यान जखमी दोघे पती पत्नींना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पुढील तपास पी एस I Manoj Kachare करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.